Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
की दोन्ही ठाकरे बंधूंना जे मी जे लहान असल्यापासून आणि म्हणजे मी फार जवळ असायचो त्यांच्या सगळ्यांच्या साहेबांच्या, तेव्हापासून मी ओळखतो. आणि राज आणि राजचा दादू म्हणजे उद्धव, मला सुद्धा वाटतं अजितदादा आणि शरद पवार एकत्र.
काँग्रेस फुटली, विभक्त झाली. मला वाटतं तुम्ही असे नेते आहात जे शिवसेनेमध्ये होते, जे राष्ट्रवादीमध्ये होते. हे दोन्हीही मोठे पक्ष महाराष्ट्रातले हे विभक्त झालेले आहेत, त्याची दोन शकलं पडलेली आहेत आणि कौटुंबिक कारणांमुळे ते झालेलं आहे आणि तुम्ही ह्या दोन्हीही परिवाराच्या अगदी जवळचे होता. हे सगळं बघत असताना एकतर तुमच्या मनात काय चाललं होतं आणि पुन्हा एकदा हे विभक्त झालेले दोन गट जे आहेत पक्षांचे ते एकत्रित येतील का, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस जे दोन गट झालेले आहेत ते एकत्र येण्यासाठी भुजबळ स्वतः प्रयत्न करतील का?
हे पहा, मी मागेच सांगितलं की दोन्ही ठाकरे बंधूंना जे मी जे लहान असल्यापासून आणि म्हणजे मी फार जवळ असायचो त्यांच्या सगळ्यांच्या साहेबांच्या, तेव्हापासून मी ओळखतो. आणि राज आणि राजचा दादू म्हणजे उद्धव, ह्या दोघांनी जे आहे पहिल्यासारखं एक राज वगैरे सगळे त्यांना दादू दादू म्हणायचे, हे सगळे एकत्र यावे. मला सुद्धा वाटतं अजितदादा आणि शरद पवार एकत्र. परंतु ही तुमची आमची काही लोकांच्या मनातली जी आहे, ज्याला आपण विशफुल थिंकिंग म्हणतो, की हे असं व्हायला हवं, पण राजकारणामध्ये आपण जे ठरवतो तसंच होतं अशातला भाग नाही. म्हणून मला आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो की हे दोन्ही ठिकाणी होणं मला आज तरी शक्य वाटत नाही.
का?
तर का त्याला उत्तर, कारण मनोमिलन हे एक कारण असतं, राजकारण हे दुसरं मोठं कारण असतं. ही दोन्ही कारणातून ज्या वेळेला ते बाहेर पडतील आणि योग्य प्रकारे येतील जवळ, त्यावेळेला ते होईल.
पण हे जर शक्य झालं असं गृहीत धरलं तर त्याचा फटका महायुतीला बसेल असं तुम्हाला वाटतं का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये?
अरे बाबा, ह्या जर तरला आणखी आता एक जर तर झाल्यावर त्याच्या जर तरवर जर तर किती जर तर तसा असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, त्याला उत्तर देण्याचं काय आता
नाही, ज्या ज्या गोष्टी होणार नाहीत अशा वाटल्या त्या महाराष्ट्रात आत्तापर्यंत घडलेल्या आहेत. मागच्या 10 वर्षाचे अनेक उदाहरणं आहेत.
नाही. असं आहे की पक्ष घडतात, पक्ष बिघडतात, लोक घडतात, लोक बिघडतात, हे तर सामान्यपणे चालूच असतं. परंतु आपल्याला जे वाटतं ते सगळंच काही प्रत्यक्षात येतं अशातला काही भाग नाही. मनात काही जरी असलं तरी.
पण सध्या जे मला वाटतं एकूण अभ्यास की दोन्हीकडे ना ठाकरे परिवार ना पवार परिवार एकत्र येणं अजिबात मला शक्य वाटत नाही.